उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
भाऊसाहेब हिरे मेडिकल सार्वजनिक रुग्णालयाला दुष्काळाच्या झळा. धुळे शहरातील भाऊसाहेब हिरे शासकीय रुग्णालयात पाण्याअभावी रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांचे प्रचंड प्रमाणात हाल होत आहेत. शहराला लागून असलेल्या नकाणे तलाव व डेडरगाव तलाव पूर्ण क्षमतेने कोरडे पडल्याने या ठिकाणी पाणी पुरवठा केला जात नाही. रुग्णालय प्रशासनाच्या वतीने महापालिका आयुक्तांना विनंती करून पाणी सोडण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु पालिकेच्या माध्यमातून कमी दामाने पाणी पुरवठा केला जात आहे. तसेच रोज 10 लिटर पाणी टँकरद्वारे आणून रुग्णालयात टाक्या भरण्यात येत आहेत, जेणेकरून रुग्णांना व तेथील कर्मचाऱ्यांना पाणी उपलब्ध होईल. सुमारे 1 मे पासून रुग्णालयाला पाण्याचा सामना करावा लागतोय.
हिरे मेडिकल कॉलेज के अंदर नंदुरबार, शहादा, नासिक जिला, धुलिया जिला, यहाँ से पेशेंट आते हैं और ये हिरे मेडिकल कॉलेज जो है हमारे आसपास के ज़िले का सबसे बड़ा हॉस्पिटल हिरे मेडिकल कॉलेज है। और आज दुष्काळ होने की वजह से हमारे हिरे मेडिकल कॉलेज में एक महीने से पानी नहीं है, टैंकर से पानी डाले जा रहा। मैंने खुद आयुक्त मैडम से बात किया कि हिरे मेडिकल कॉलेज के अंदर जो है पेशेंट रहते हैं, ऑपरेशन थिएटर के अंदर अगर पानी नहीं रहा तो ऑपरेशन नहीं हो रहे हैं, सोनोग्राफी में तकलीफ आ रही है, पेशेंट पूरे शौचालय में घान पड़ी हुई है, पानी के वजह से बहुत सारे काम रुक रहे हैं। महानगर पालिका आयुक्त से मैंने खुद बात किया कि हिरे मेडिकल कॉलेज के अंदर पानी देना चाहिए, बहुत ज़रूरी चीज़ है, बाहर से पेशेंट आते हैं, पीने के लिए पानी नहीं है। और उसके बाद में 3 घंटा पानी दिया जा रहा है, 3 घंटे में यहाँ पानी हो नहीं रहा, रोज से रोज 20 से 25 टैंकर पानी डाले जा रहा है।
रुग्णांच्या नातेवाईकांना बाहेरून विकतचे पाणी आणावे लागत आहे. त्यामुळे तात्काळ जिल्हा प्रशासनाने व रुग्णालय प्रशासनाने रुग्णालयातील पाण्याची समस्या सोडवावी अशी मागणी जोर धरत आहे.
संदर्भात काय सांगाल?
हो, पिण्याच्या पाण्याचा तुटवडा 1 मे 2024 पासून आपणास प्रकर्षाने जाणवत आहे. त्यासाठी माननीय अधिष्ठाता महोदय यांनी माननीय जिल्हाधिकारी धुळे व माननीय आयुक्त मनपा धुळे यांच्याशी चर्चा देखील केलेली आहे. रुग्णास परिणामकारकरित्या उपचार व्हावेत व रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना पिण्यासाठी वापरण्यासाठी, रुग्णालयाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पिण्यासाठी वापरण्यासाठी, स्वच्छतेसाठी पाणी राहावं म्हणून 1 मे पासून आपण सर्वोपचार रुग्णालय धुळे प्रशासन दररोज टँकरने देखील पाणी पुरवठा करून रुग्णांची गरज भागवत आहे.
7 लिटर पाणी आपण उपलब्ध करून घेतो आहे आणि किती लागत होतं?
तसं आपल्याला दररोज किमान 1 लाख लिटर पाणी हे लागतं आहे. महानगरपालिकेने पाणी पुरवठा करण्यास सुरुवात केलेली आहे, परंतु महानगरपालिकेचं पाणी हे कमी दाबाने आणि कमी वेळ उपलब्ध असायचं, त्यामुळं आपणास टँकरची व्यवस्था करावी लागली. तर आपण दररोज 10,000 लिटर पाणी टँकरने सर्वोपचार रुग्णालय प्रशासनाकडून उपलब्ध करून रुग्णांच्या नातेवाईकांना व सफाईगारांना स्वच्छतेसाठी पुरवत होतो. पुन्हा एकदा माननीय जिल्हाधिकारी धुळे, माननीय आयुक्त मनपा धुळे व माननीय अधिष्ठाता सर्वोपचार रुग्णालय धुळे यांची बैठक झाली आणि त्यानुसार काल धुळे महानगरपालिकेने सुमारे 3.5 तास पुरेशा प्रमाणात व पुरेशा दाबाने पाणी पुरवठा केलेला आहे. त्यामुळे आज शुक्रवारी आपणास पाण्याचे टँकर बोलवायची गरज पडणार नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.